नमस्कार मंडळी, यंदा चोवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी येत आहे हुताशनी पोर्णिमा म्हणजेच होलिका. काही ठिकाणी याला होळी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या होळी दिवशी आपण काही विशेष काळभैरवाष्टक साधना करणार आहोत. तर ही साधना का करावी हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. तसं बघितलं तर कोणतीच साधना ही फायद्यासाठी करू नये, ती निस्वार्थी भावनेनेच करावी. परंतु लोकांच्या, साधकांच्या अनेक अडचणी असतात आणि त्या सुटण्यासाठी सुद्धा आपण या साधना करू शकतो मैत्रिणींनो. जसं की आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांना त्यांचे काही ठिकाणी पैसे अडकलेले असतात, ते मिळावे म्हणून यासाठी आपण ही साधना संकल्प करून करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अदृश्य शक्तीचा त्रास असेल तर तो त्रास निवारण करण्यासाठी त्यासाठी सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. मैत्रिणींनो, तुमची मुल लहान मुलं असतील, ती सतत आजारी पडत असतील, त्यावर उपाय म्हणून ही आपण साधना करू शकतो. जर एखादी जटिल समस्या आहे, ती समस्या सुटत नाही आहे किंवा त्या समस्याचं निवारण होत नाही आहे, ती सुटण्यासाठी समस्या आपल्याला ही साधना करायची आहे मैत्रिणींनो. किंवा तुमच्या नोकरीमध्ये एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल, एखाद्यावर आपला प्रभाव पडण्यासाठी किंवा स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि आपली इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी वरीलपैकी आपणास जे आवश्यक आहे त्याचा उल्लेख करावा आणि मनात तशी इच्छा धरायची आणि संकल्परहित आपण संकल्प करून ही साधना, ही सेवा करायची आहे. आता ही सेवा कोणती आहे आणि कधीपासून सुरुवात करायची या सेवेला, या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम या साधनेचे किंवा या सेवेचे नियम काही आहेत बघा. तर हे नियम कोणते आहेत, तर जेव्हा कधी आपण ही सेवा करायला सुरुवात करणार आहोत तेव्हा आपण तामसी भोजन टाळायचं, म्हणजे आपण शाकाहारी राहायचं, मांसाहारी पदार्थ खायचे नाहीत. तसंच कांदा लसूण विरहित असे पदार्थ आपण खायचे आहेत. तसंच आपल्या स्वतःच्या रागावर आपण या काळामध्ये नियंत्रण ठेवायचं, इतरांची निंदा करायची नाही किंवा अपशब्द कोणालाही बोलायचं नाही आणि कुत्रा, मांजर या प्राण्यांना मारायचं सुद्धा नाही. त्यांना यावेळी आपण जेव्हा ही साधना करतोय ना, या काळामध्ये आपल्याला त्यांना खाऊ घालायचं आहे. तसंच उडदाचे पदार्थ या काळामध्ये आपल्याला गोरगरिबांना अन्नदान म्हणून करायचे आहेत बघा. ही अतिशय फलदायी अशी साधना आहे, सेवा आहे. ही सेवा कालभैरवांची तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर मैत्रिणींनो, चोवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी होळी म्हणजे धुलीवंदन, होळी हुताशनी पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जी काही मी साधना सांगणार आहे या साधनेला सुरुवात तुम्हाला कधी करायची आहे, तर फाल्गुन शुक्ल प्रतिपदेपासून या साधनेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. ते पुढच्या अमावस्येला संपवायचे आहे. म्हणजे होळी पौर्णिमेच्या पंधरा दिवसानंतर जी येणारी अमावस्या आहे ना, तेव्हा ती तुमची साधना संपणार आहे. म्हणजे सुरुवात कधी करायची आहे तुम्हाला, होळी दिवशी चोवीस मार्च दोन हजार चोवीस रविवार या दिवसापासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे रोजची वेळ निश्चित करून घ्यायची. कामाचा व्याप जास्त असेल तर आपल्या सोयीनुसार आपण वेळ घ्यावी. शक्य असल्यास रोज रात्री बाराची वेळ घ्यायची. कारण काय होतं बघा, यावेळी वातावरण अतिशय शांत असतं, त्यामुळं आपलं पूर्ण मन जे काही आपण करतोय साधना किंवा सेवा करतोय, त्यामुळं शांत वातावरणामध्ये आपलं मनसुद्धा अतिशय शांत राहतं. आपल्या मनामध्ये जास्त विचार येत नाहीत आणि आपण देवाशी एकरूप लवकरात लवकर होऊन जातो. म्हणून या काळामध्ये आपल्याला साधनेला सुरुवात करायची आहे. फक्त एक गोष्ट, ती म्हणजे तुम्हाला साधना करायला बसत असताना बसण्यासाठी लोकराचं लोकरीचं जे आसन असतं ना ते घ्यायचं आणि उत्तराभिमुख बसायचं, म्हणजे उत्तरेला आपलं तोंड करून मग बसायचं. तसंच यावेळी आपण जेव्हा ही सेवा करतोय तेव्हा चमेली तेलाचा दिवा लावायचा आणि आपल्या कपाळी अष्टगंध लावायचा. तसंच गणेश, वास्तुदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता यांचं स्मरण करायचं आणि संकल्प करायचा. आता संकल्प कसा करायचा हे तुम्हाला माहीतच असेल, जर माहीत नसेल तर मी या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला सांगते. काय करायचं बघा, संकल्प करत असताना आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. आता जर गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर आपण कश्यप गोत्र असं म्हणायचं आणि आपल्या मनात जी काही इच्छा आहे ती आपल्याला पूर्ण व्हावी अशी वाटते ना, मग आपण काय करायचं, मनातली अमुक इच्छा पूर्ण व्हावी ह्या हेतूने मी फाल्गुन महिन्यातील होलिका पौर्णिमा पर्व काळानिमित्त भैरव साधना अनुष्ठान करत आहे असा संकल्प करायचा. हातामध्ये पाणी घेऊन आणि ते पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे एकाच वेळी फक्त आपल्याला संकल्प करायचा आहे, दररोज नाही संकल्प करायचा. जेव्हा आपण या साधनेला, या सेवा करण्याला सुरुवात करणार आहोत त्या दिवशीच आपल्याला हा संकल्प करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग साधनेला सुरुवात करायची आहे. काय करायचं, लोकरीचं आसन घ्यायचं बसायला, चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा, उत्तराभिमुख बसावं आणि आपल्या घरामध्ये जे गणेश देवता आहेत, वास्तुदेवता आहे, कुलदेवता आहे, ग्रामदेवता आहे यांचं सर्व प्रथम नामस्मरण करायचं, स्मरण करायचं आणि संकल्प करायचा आणि काळभैरव अष्टक साधनेला सुरुवात करायची.
पहिल्या दिवशी तुम्ही एक वेळा, दुसऱ्या दिवशी दोन वेळा अशा क्रमानं आपण कालभैरवाष्टक म्हणायला सुरुवात करायची. म्हणजे होळीच्या दिवशी पंधरावा दिवस येतो. पहिल्या दिवशी काय करायचं, एक वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं, दुसऱ्या दिवशी दोन वेळा, तिसऱ्या दिवशी तीन वेळा, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, अशा प्रकारे अशा प्रकारे चढत्या क्रमाने आपण दररोज कालभैरवाष्टक पठण करत जायचं आहे बघा. तर असं तुम्ही पंधरा दिवस करायचं आहे. पंधराव्या दिवशी जेव्हा येतो ना पंधरावा दिवस, तेव्हा आपण पंधरा वेळा हे कालभैरवाष्टक म्हणायचं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून म्हणजे फाल्गुन कृष्ण प्रतिपदेपासून उलट्या क्रमाने म्हणायचं. म्हणजे पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि शेवटी मग एक वेळा. अशा प्रकारे उलट्या क्रमाने आपण कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आता कालभैरवाष्टक हे स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकामध्ये आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून ऐकूसुद्धा शकता. ज किंवा काय करायचं बघा, गुगलवर सर्च करायचं आणि ते एका पेजवरती आपण लिहून काढायचं आणि त्याच्यानंतर मग ते लिहिलेलं आपण वाचायचं आहे. अशा प्रकारे कालभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पंधरा दिवस ही सेवा करायची आहे, क्रमाने करायची आहे. अमावस्याला बरोबर एकदा म्हणावं. या क्रमानं ही साधना तुम्हाला पूर्ण करायची आहे. जर ही साधना करत असताना मध्ये काही अडथळे वगैरे आले तर ते तुम्ही म्हणजे मध्येच तुमचा मासिक धर्म आला तर यावेळी तुम्ही काय करायचं, ते चार ते पाच दिवस स्किप करायचे आणि त्याच्यानंतर पुढच्या दिवशी तुम्ही सुरुवात परत पाचव्या दिवसानंतर परत तुम्ही सुरुवात करायची आहे. कालभैरवाष्टक आपली ही जी काही सेवा आहे कालभैरवाष्टकांची ती करायला परत आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि सुतक आलं, सुयेर आलं तर अशा वेळीसुद्धा आपण ही सेवा करायची नाही आहे बघा. आता काही मैत्रिणींना मध्येच कुठे बाहेर गावी वगैरे जायचं असतं तर अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळीसुद्धा तुम्ही आपण बाहेर गावी गेल्यानंतर तिकडे आपण न करता आपल्या घरातच ही साधना आपल्याला करायची आहे बघा, सेवा करायची आहे. बाहेर जाऊन तुम्ही करू शकत नाही. ज्या ठिकाणी तुम्ही सुरुवात केली त्या ठिकाणीच तुम्हाला ही सेवा संपवायची आहे त्याच घरामध्ये. त्यामुळे सेवा करत असताना शक्य असेल तर तुम्हाला बाहेर जाणं तुम्ही टाळा आणि या दिवशी या वेळेमध्ये तुम्हाला ही साधना करून घ्यायची आहे. या साधनेचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहेत की जसं बघितलं तर कोणतीच साधना ही फायद्यासाठी आपण करायची नाही आहे, निस्वार्थी भावनेनेच करायची. परंतु लोकांच्या अनेक अडचणी असतात आणि या अडचणी सुटण्यासाठी आपण ही पंधरा दिवसांची विशेष साधना, विशेष सेवा आपल्या कालभैरवाष्टकांची करणार आहोत. तर ही सेवा तुम्ही नक्की करून पहा. तुमची लहान मुलं असतील, सतत आजारी पडत असतील किंवा नोकरीमध्ये तुम्हाला त्रास होत असेल किंवा सतत आपल्याला दुर्लक्षित करत असतील काही लोकं, तर या सर्वांवरती अतिशय प्रभावशाली अशी ही साधना आहे कालभैरव अष्टकांची. या होळीच्या दिवसाला तुम्ही सुरुवात करून पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. बऱ्याच लोकांना याचे अनुभव आलेले आहेत. तुम्हीही प्रयत्न करून पहा, तुमच्या काही समस्या असतील तर त्या सुटण्यास नक्कीच मदत होईल. तर आजची झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.